हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे चॅप्टरचे वेटेज कुठल्या science part 1, science part 2 यामध्ये जे पण चॅप्टर्स आहेत ते प्रत्येक चॅप्टरचा आपण वेटेज बघणार आहे. पण तत्पूर्वी बघा, आपण दहावीची बॅच लॉन्च केलेली आहे 2024-25 या इयरसाठी. या बॅचचे फीचर्स बघूया आणि नंतर पुढे वळूया. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, जसं तुम्ही इथं बघताच आहात, ठीक आहे. म्हणजेच काय PYQ जे मोस्ट इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे तीच आहे, ठीक आहे, PYQs. नंतर तुम्हाला मिळतं सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, ठीक आहे. तुमचे दहावीचे सगळे सब्जेक्ट यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे ई बुक, नोट्स, म्हणजे जे पण स्टडी मटेरियल लागतं ते फ्रीली अवेलेबल केले या बॅचमध्ये. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, व्हिडिओ डाउनलोड करून बघू शकता तुमच्या वेळेनुसार, सोयीनुसार कधी, ठीक आहे. आणि जर तुमचं लेक्चर मिस झालं तर पुन्हा तुम्ही ते बघू शकता कितीही वेळा, ठीक आहे, ते पण अनलिमिटेड टाइम. आणि रिवाइज सुद्धा करू शकता हे लेक्चर बघून. तर अशी आपली दहावीची ऑनलाईन बॅच आहे, लगेचच परचेस करायची आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे लगेचच. आणि ही बॅच ऑनलाईन असल्यामुळे याचे भरपूर फायदे आहेत, ठीक आहे. तुमचा टाइम वाचणार आहे जो महत्त्वाचा आहे आपल्या दहावीच्या एक्झामसाठी. तर आता वळूया पुढं. बघा, सायन्स पार्ट 1चा आपण पहिल्या सुरुवातीला बघूया काय असणार आहे चॅप्टरचे वेटेज, त्यानंतर आपण सायन्स पार्ट 2 कडे वळणार आहे. पण एक गोष्ट सुरुवातीलाच मी सांगते, हे वेटेज अप्रॉक्सिमेटली आहे, ठीक आहे. म्हणजे आता या चॅप्टरचे वेटेज लिहिले ते त्याचप्रमाणे असेल याची काही गॅरंटी नाही, ठीक आहे. आपण लिहिलेलं आहे पण ते तसंच असणार आहे याची काही गॅरंटी नाही, याची गॅरंटी कोणी सुद्धा देणार नाही कधीच, ठीक आहे. तर वेटेज पुढं मागं होऊ शकतं, कमी जास्त होऊ शकतं, काही होऊ शकतं, पण आपण अप्रॉक्सिमेटली काढलेलं आहे वेटेज, ठीक आहे. तर आता बोलूया बघा, सगळ्यात सुरुवातीचा तुमचा सायन्स पार्ट 1चा जो चॅप्टर आहे तो आहे ग्रॅव्हिटेशन, ठीक आहे. तर त्याला विदाउट ऑप्शन 3 मार्क्स आहेत आणि विथ ऑप्शन किती 5 मार्क्स आहेत. त्यानंतर जे तुमचं पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट आहे त्याला आहे 4 मार्क विदाउट ऑप्शन आणि विथ ऑप्शन आहे 6 मार्क. हा तुमचा फर्स्ट वाले जे नंबर्स आहेत ते आहे तुमचे विदाउट ऑप्शन, ठीक आहे, आणि सेकंड वाला आहे तुमचे विथ ऑप्शन, ठीक आहे. म्हणजे ऑप्शन सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला समजा एक प्रश्न नसेल तर दुसरा प्रश्न बघा, दुसरा नसेल तर पहिला बघा, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याकडे ऑप्शन आहे, पण आपण ऑप्शन दरवेळेस कन्सिडर करून चालायचं नाहीये, ठीक आहे. चला, नंतर तुमचा जो थर्ड चॅप्टर आहे सायन्स पार्ट 1चा तो आहे केमिकल रिॲक्शन्स अँड इक्वेशन्स. तर विदाउट ऑप्शन याला आहे 4 मार्क्स आणि विथ ऑप्शन याला आहे 6 मार्क्स. नंतर आहे effect of electric current, without option याला 5 मार्क आहेत आणि विथ ऑप्शन याला 7 मार्क आहेत, ठीक आहे. त्यानंतर हीट, हीट हा अतिशय सोपा चॅप्टर आहे, आला तर याच्यावरती मेमरी बेस्ड क्वेश्चन येतो, ठीक आहे. कधी कधी युनिट विचारतात, SI unit विचारतात, CGS unit विचारतात, ठीक आहे.
त्यानंतर बघा, विदाउट ऑप्शन 3 मार्क्स आहेत आणि विथ ऑप्शन याला 5 मार्क्स आहेत. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट याला आहेत 5 mark without option, with option याला 7 मार्क्स आहेत. लेन्सेसला आहेत 4 मार्क्स विदाउट ऑप्शन आणि विथ ऑप्शन याला 6 मार्क्स आहेत. मेटलर्जी या चॅप्टरला 4 मार्क्स आहेत विदाउट ऑप्शन आणि 6 मार्क आहेत विथ ऑप्शन. कार्बन कंपाऊंड्सला 5 मार्क्स आहेत विदाउट ऑप्शन आणि विथ ऑप्शन 7 मार्क आहेत याला, कशाला? विथ ऑप्शन कार्बन कंपाऊंड्सला. नंतर तुमचा लास्टवाला जो आहे स्पेस मिशन्स, याला आहे 3 मार्क आणि विथ ऑप्शन याला आहेत 5 मार्क. ठीक आहे, अशी विदाउट ऑप्शनचे मार्क्सचे टोटल होते 40 आणि विथ ऑप्शन याला मार्क्सचे टोटल होते 60. ठीक आहे, असं काय होते टोटल होत आहे without option 40 marks, with option 60 marks. ठीक आहे, तर असं वेटेज ठरणार आहे. तर इथं जे तुमचं वेटेज दिलंय त्यानुसार तुम्ही अंदाजा लावू शकता की कुठला चॅप्टर महत्त्वाचा आहे, कुठला चॅप्टर अगोदर केला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ लॉन्च करणार आहे. कुठले चॅप्टर्स इम्पॉर्टंट आहे, कुठला टॉपिक इम्पॉर्टंट आहे, कुठल्या चॅप्टरमधला कुठला पार्ट महत्त्वाचा आहे, याच्यावरती सुद्धा आपण लेक्चर म्हणजे एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर या ऑप्शन म्हणजे हे जे मार्क्स आहेत, मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन आहे, यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की कुठला चॅप्टर महत्त्वाचा आहे. ठीक आहे, महत्त्वाचे चॅप्टर स्किप करायचे नाहीये. ठीक आहे, आणि ऑप्शन डोक्यामध्ये ठेवून चालायचं नाही की याला ऑप्शन आहेत सोडू शकतो, नाही, आपल्याला काय हे पकडून चालायचं आहे. ठीक आहे, चला एक्स्ट्रा मार्क मिळाले तर कुठे जाणार नाही, चांगली गोष्ट आहे. तर अशा प्रकारे सायन्स पार्ट 1 मध्ये आपण काय बघितलेलं आहे, चॅप्टरचे वेटेज बघितले. सगळ्यात जास्त चॅप्टरचे वेटेज मला कुठं कुठं दिसतंय, कार्बन कंपाऊंड्सला, त्याच्यानंतर दिसतंय रिफ्रॅक्शन ऑफ लाईटला, त्यानंतर इलेक्ट्रिक करंटला, periodic classification of elements, chemical reactions and equations याला सुद्धा काय वेटेज भरपूर आहे. ठीक आहे, आणि लेन्सेस आणि मेटलर्जीला सुद्धा आहे. पण जर आपण असं बघितलं अप्रॉक्सिमेटली तर या 3-4 चॅप्टरला वेटेज कसं आहे, जास्त आहे. ठीक आहे, त्यामुळे ते चॅप्टर स्किप करायचे नाहीत. कुठले चॅप्टर इम्पॉर्टंट म्हणजे कुठले चॅप्टर सोपे आहेत, कुठले चॅप्टर थोडेसे टफ आहेत, याचं सुद्धा आपण काय करणार आहे, सेग्रिगेशन करणार आहे, वेगवेगळे करणार आहे. तर आता आपण वळूया पुढे सायन्स पार्ट 2 वरती. बघा सायन्स पार्ट 2 मध्ये तुमचं सगळं बायोलॉजी येते. ठीक आहे, तर बघा सगळ्यात सुरुवातीला हेरिडिटी अँड इव्होल्युशन हा चॅप्टर विदाउट ऑप्शन 3 मार्क्ससाठी आहे आणि विथ ऑप्शन 5 मार्क्ससाठी आहे. Life processes in living organism part 1, आता यासाठी हा जो तुमचा चॅप्टर आहे लाईफ प्रोसेसेस, त्याच्यामध्ये 2 पार्ट्स आहेत. ठीक आहे, तर एक केला तर दुसरा नक्कीच करावा लागेल, दुसरा दुसरा करून चालणारच नाही. पार्ट 1 पार्ट 2 दोन्ही सुद्धा करायचे आहेत. ठीक आहे, अर्धा अर्ध करायचं नाहीये. तर पार्ट 1 ला आहे 4 marks without option, with option 6 marks आहेत. लाईफ प्रोसेस पार्ट 2 ला आहे 5 marks without option, with option त्याला 7 मार्क्स आहेत. एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंटला आहेत 5 mark without option, with option 7 marks आहेत.
टुवर्ड्स ग्रीन एनर्जीला आहे 4 मार्क्स विदाऊट ऑप्शन आणि 6 मार्क्स तुमचे विथ ऑप्शन. ॲनिमल क्लासिफिकेशन जो चॅप्टर आहे तुमचा त्याला आहे 4 मार्क विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन किती आहेत त्याला 6 मार्क्स. इंट्रोडक्शन ऑफ मायक्रोबायोलॉजी याला आहे 4 मार्क्स विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन याला आहे 6 मार्क्स. सेल बायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजीला 4 मार्क्स आहेत विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन 6 मार्क्स. सोशल हेल्थला किती आहेत? 3 मार्क्स आहेत विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन त्याला 6 मार्क्स आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटला किती आहेत? 3 मार्क्स आहेत विदाऊट ऑप्शन आणि विथ ऑप्शन त्याला किती? 5 मार्क्स आहेत. ठीक आहे, तर विदाऊट ऑप्शन याला किती याचे टोटल होते 40 मार्क्स आणि विथ ऑप्शनचे जे मार्क्स आहेत त्याचे टोटल होते 60 मार्क्स, जसं आपण सायन्स पार्ट 1 मध्ये बघितलं होतं. ठीक आहे, तर यामध्ये सुद्धा आपल्याला काय दिसून येतं? महत्वाचे चॅप्टर आपल्याला वेटेजनुसार दिसून येतात. ठीक आहे, तर झालं तुमचं लाईफ प्रोसेसेस हा एक इम्पॉर्टंट झालं. त्याच्यानंतर हेरिडिटी अँड इव्होल्युशन सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट म्हणजे जवळपास सगळंच महत्वाचं आहे. एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा हे चॅप्टर सुद्धा महत्वाचे आहेत. तर यावरून आपल्याला मार्क डिस्ट्रीब्युशनवरून आपल्याला समजतं काय कुठले चॅप्टर इम्पॉर्टंट आहेत, कुठले चॅप्टर स्किप नाही करायला पाहिजेत. ठीक आहे, कुठले चॅप्टर स्किप केल्यानंतर काय होऊ शकतं, चालू शकतं, काम आपलं चालू शकतं. जर तुम्ही लास्टवाला बघितला डिझास्टर मॅनेजमेंट, तर हा चॅप्टर कसा आहे तुम्ही स्किप करू शकता. सोशल हेल्थ हा सुद्धा चॅप्टर तुम्ही स्किप करू शकता. ठीक आहे, बघा कुठला पार्ट स्किप करायचा आहे, कुठला चॅप्टर स्किप करायचा आहे, कुठला चॅप्टर करायचा आहे, कुठले क्वेश्चन करायचे आहेत, हे सुद्धा महत्त्वाचं असतं. थोडक्यात स्ट्रॅटर्जी महत्त्वाची असते मार्क्स मिळवण्यासाठी. ठीक आहे, तर ती स्ट्रॅटर्जी तुम्हाला आपल्या OOAcademy चॅनलवरती मिळून जाईल, कसा अभ्यास करायचा आहे आणि कसं कुठले चॅप्टर्स कसे करायचे, म्हणजे कुठला कंटेंट कशा प्रकारे करायचा आहे. तुमचं मेमरी बेस्ड क्वेश्चन असतील तर कसे सॉल्व्ह करायचे आहेत, जर तुमचा कॉन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन असेल तर तो कसा सॉल्व्ह करायचा आहे, याचं सगळं काय आहे डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल त्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या OOAcademy चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे भरपूर व्हिडिओ जे इम्पॉर्टंट आहेत, महत्त्वाचे आहेत तुमच्यासाठी तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, तर हे फक्त बघून घ्या वेटेज आणि कुठला चॅप्टर केला पाहिजे, कुठल्या चॅप्टरमधून क्वेश्चन येतात, कुठल्या पार्टमधून, म्हणजे कुठला टॉपिक, फॉर एक्झाम्पल आता हेरिडिटी अँड इव्होल्युशन आहे तर त्यामध्ये एखादा पार्ट असेल त्याच्यामधून क्वेश्चन आलेला आहे तर तसं सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, फक्त सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील महत्त्वाचे. ठीक आहे, तर आजसाठी इतकंच. जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत शेअरसुद्धा करायचा आहे, ते विसरायचं नाही मात्र नक्की. ठीक आहे, तर इथंच थांबतोय. Thank you, bye.